मोरांबा या मालिकेच्या 25 डिसेंबरच्या भागामध्ये अक्षय आणि रमा हे दोघंजण एकमेकांना खूप सपोर्ट करतायत असं आता इकडे शशिकांतला कळतं आणि शशिकांत विचार करतो, काहीही असलं तरी मला असं वाटतंय हा न रेवासोबत नाटक करतोय. त्याच वेळेला अक्षय मात्र छानपैकी रमाने सीमाला स्टेजवरती आणून जे भाषण केलं असतं त्यामुळे खुश असतो आणि आता विनर अनाऊन्स करण्याची वेळ येते. त्यावेळेला सार्थक म्हणतो, आता या स्पर्धेचा विनर अनाऊन्स होणार आहे, पण या स्पर्धेचा विनर मी नाही अनाऊन्स करणार, तर या स्पर्धेचा विनर अनाऊन्स करणार आनंदी राज्याध्यक्ष. आणि आनंदीकडे माईक दिला जातो. आनंदी बोलते, आनंदी अनाऊन्स करते, या स्पर्धेचे विनर आहेत रमा अक्षय मुकादम. आणि सगळेजण जोरदार टाळ्या वाजवतात. रमाला गिफ्ट हॅम्पर दिलं जातं, ट्रॉफी दिली जाते. शशिकांत मात्र रागाने हे सगळं पाहत असतो. आता वेळ येते डान्स करण्याची. मग मात्र अक्षय आणि रमा दोघंजण छान एकमेकांच्या सोबत डान्स करत असतात. शशिकांत, रेवा हे सगळं पाहत असतात. रमा म्हणते, काय करताय तुम्ही? अक्षय म्हणतो, एका सुंदर मुलीसोबत खूप छान डान्स करतोय. इतकं छान बोललीस ना रमा तू, खरंच आज तुझ्या पुन्हा पुन्हा मी प्रेमात पडतोय. सगळेजण डान्स करत असतात. सार्थक, आनंदी, जान्हवी आणि आनंद सगळेच जण डान्स करत असतात. मग इकडे शशिकांत सीमाचा हात धरतो आणि तिला जवळ खेचतो आणि म्हणतो, आज तुला सोडणारच नाही, डान्स करूनच दाखवणार. आता रेवा हे सगळं पाहत असते की अक्षय रमासोबत डान्स करतोय आणि तिचा जळफळाट होतो. आता रेवाला संशय येऊ नये म्हणून अक्षय पुन्हा रेवाच्या जवळ जातो आणि म्हणतो, आलो ना मी. अगं म्हणजे आता सगळ्यांच्या समोर उगाच मला नाटक करावं लागतं ना, रमा बायको आहे ना सगळ्यांच्या समोर माझी, त्यामुळे मी हे फक्त करत होतो फॉर्मॅलिटीज म्हणून, तुला राग तर नाही ना आला? रेवा म्हणते, अच्छा तू फॉर्मॅलिटीज करत होतास ना, मग सगळं ठीक आहे. असं म्हणत आता इकडे रेवा अक्षयसोबत डान्स करायला लागते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, फार डान्स करू नकोस हो, म्हणजे कसं आहे, एक तर तू टाईट कपडे घातलेस, त्या टाईट कपड्यामध्ये ऑलरेडी तुझं पोट दाबलं गेलंय, उगाच जास्त डान्स केलास तर अजून बाळाला त्रास होईल, तू डान्स करू नको. असं म्हणत तो रेवाला 1-2 सेकंद डान्स करायला लावतो, नाटक करतो आणि खाली बसवतो. इकडे शशिकांत सीमाला त्रास देत असतो, नाच नाच असं म्हणत असतो. मग सार्थक आणि आनंदी छानपैकी रमाचं कौतुक करतात. तिला सांगतात, आत्तापर्यंत आम्ही तुमच्या दोघांसारखं क्यूट कपलच पाहिलं नाही, असं म्हणत दोघंजणं आता निरोप घेतात आणि पार्टी ओव्हर होते. मग रमा रूममध्ये येते. अक्षय म्हणतो, खरंच आज तू इतकी सुंदर होतीस ना रमा, म्हणजे तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. रमा सांगते, पण मी माझं एक काम बरोबर केलंय हां, म्हणजे क्रिसमस आला आहे ना, सगळ्यांची गिफ्ट मी ना सिक्रेट सांता बनवून त्या मोजामध्ये पोचवलेली आहेत, प्रत्येकाला प्रत्येकाचं गिफ्ट मिळालंय. अक्षय म्हणतो, खरंच पण आज तुझं इतकं कौतुक मला वाटतंय ना, सगळ्यांसमोर ज्या कॉन्फिडन्सनी बोलली, जितकी सुंदर दिसत होतीस, मला खरंच खूप कौतुक वाटतंय. रमा म्हणते, हा कॉन्फिडन्स कुणामुळे आला हे तुम्हाला माहिती आहे ना, आणि तुम्हाला मी फ्रॉकमध्ये इतकीच आवडत असेल ना तर उद्यापासून साडी बंद, उद्यापासून मी असेच फ्रॉक घालेन. अक्षय म्हणतो, तू साडी घाल, फ्रॉक घाल, कपड्यामुळे माणसाला आतलं हृदय बदलत नाही, जो माणूस आत असतो ना ते खरं असतं, माणसाच्या आतलं मन खरं असतं. म्हणजे एक गोष्ट सांगू का, परदेशातली एखादी बाई परदेशामध्ये ती आता मॉडर्न ड्रेस घालत असेल म्हणून तिच्या मनामध्ये आईची ममता नसेल असं नाही आहे. तिच्या मनामध्ये पण आईच्या ममतेचं प्रेम असेल. पण जर एखादी भारतातलीच बाई जर ती साडी नेसत असेल पण ती कजा घासू शकतेच की, त्यामुळे मन महत्त्वाचं. असं म्हणत तो रमाला जवळ घेतो, छानपैकी सेल्फी काढतो, दोघंजण छान रोमॅन्टिक होतात आणि ती रात्र तिथेच संपते. दिवस सुरू होताच आता सगळ्यांना सिक्रेट सांटाचे गिफ्ट मिळालेले असतात. मयुरी येते आणि म्हणते, मी आजपासून ना योगा सुरू करणार होते, मला योगा मॅट मिळाली सिक्रेट सांटाकडून. यावर्षीचा सिक्रेट सांटा जो कोणी आहे ना एकदम भारी आहे हो. तितक्यात आनंद म्हणतो, हो माझे ना ड्रॉइंगचे पेन संपले होते, कसं काय सिक्रेट सांटाला समजलं? मला सुद्धा ड्रॉइंगचे पेन मिळालेत, कळतंय का तुम्हाला? यावरती रमाकांत म्हणतो, मला पण मिळालेलं गिफ्ट एकदम भारी आहे. अक्षय खूप खुश होतो कारण सिक्रेट सांटा रमा असते. रमाने सगळ्यांच्या आवडीनिवडी बनवत अचूक गिफ्ट दिलेलं असतं. त्यावेळेला आनंद म्हणतो, फक्त जान्हवी थोडी नाराज आहे, तिला लिपस्टिक तर आवडली पण त्याची जरा शेड वेगळी हवी होती. रमा थोडीशी नाराज होते. तितक्यात तिथे अभि येतो आणि म्हणतो, हो हो जरा शेड वेगळी आहे, म्हणजे ना या शर्टचा जरा कलर चांगला हवा होता. शर्ट चांगला आहे पण माझ्याकडे ही शेड खूप आहे, मला वेगळा हवा होता. रमाला थोडंसं वाईट वाटतं. तितक्यात आई आजी येतेच. आई आजी म्हणते, म्हणजे मला ह्या मोत्यांच्या कुड्या दिल्यात, आता ह्या कुड्या अशा मी घालते का? कसलं काहीतरी आपलं मोती खरे आहेत पण ह्या मोत्यांच्या कुड्या मी घालत नाही. रमा म्हणते, ठीक आहे, तुम्हाला गिफ्ट आवडले नसतील तर आपण हे गिफ्ट परत करूया, मी पावत्या ठेवल्यात. रमा निघून जाते. अक्षय म्हणतो, तुम्हाला समजलं असेल ना की रमा सिक्रेट सांटा होती? यावरती आई आजी म्हणते, हो समजलं, तरी सुद्धा आम्हाला जर गिफ्ट आवडले नाही तर आम्ही नाहीच म्हणणार ना. अक्षय म्हणतो, एखाद्याचं मन राखण्यासाठी त्याच्या तोंडावरती तरी गोड बोलावं. अभि म्हणतो, नाही मला सुद्धा हे शर्ट आवडलं नाही तर नाहीच म्हणणार ना मी. असं म्हणत रमाचा अपमान करण्यासाठी आई आजी तर आई आजी, पण अभि पण काही मागे पडत नाही. अभि म्हणतो, एखादी गोष्ट नाही आवडली तर बोलायचं, यात काय खोटं बोलण्यासारखं आहे. आता मात्र आनंदला हे पटत नाही. आनंद म्हणतो, मला माझं गिफ्ट आवडलं. त्यावरती सीमा म्हणते, मला पण माझं गिफ्ट आवडलं. रमाकांत म्हणतो, मला आवडलं. असं सगळे बोलत असतात. तोपर्यंत इकडे आता शशिकांत रेवाचे कान भरत असतो आणि म्हणतो, रेवा तुला असं वाटतंय का या सगळ्या प्रकारानंतर अक्षय तुझ्यासोबत खरं खरं प्रेम करतोय? मला नाही वाटत आहे, कारण ना मी बघितलं पार्टीमध्ये अक्षय काहीतरी त्याच्या मनामध्ये ठेवून आहे आणि या सगळ्यामध्ये तू फसते आहेस, तू अडकते आहेस. यावरती रमा सांगत असते, फादर इन लॉ दरवेळेला तुम्हीच बरोबर असाल असं काही नाहीये. शशिकांत म्हणतो, काय काय बोललीस काय तू? याच्यावरती रेवा विषय बदलत म्हणते, नाही हो, म्हणजे मला कळतंय ना की अक्षयला जर चॉईस करायची वेळ आली तर तो त्याच्या बाळाच्या आईलाच प्रेफरन्स देईल ना, म्हणजे बाळासाठी तो माझ्याशी लग्न करेलच ना. असं म्हणत इकडे आता रेवा आपलंच घोडं तामटत असते, पण तिला माहीत नसतं तिच्या विरुद्ध खूप मोठं कारस्थान शिजत असतं आणि याची तिला सुतराम कल्पना सुद्धा नसते.
इकडे आता अभिने केक बनवलेला असतो क्रिसमससाठी. तो केक बनवत असताना तिकडे अक्षय येतो. अभि म्हणतो नाही नाही हा, मीच एकटा सगळं करणार, जे काय करायचे ते सगळं मी करणार, तू मला अजिबात मदत नाही करायची. अक्षय म्हणतो ठीक आहे, तू एकटा सगळं कर, असं म्हणत अक्षय आता हात बाजूला करतो. इकडे अभि केक बनवतो, सगळ्यांसाठी पीस करून घेऊन येतो आणि कसा झालाय केक, कसा झालाय केक असं सांगतो. सगळेजण केकचं कौतुक करतात. अभि म्हणतो हे बघा, नुसतं असं केकचं कौतुक नका हा करू, म्हणजे मला तुम्ही सगळ्यांनी सांगा बरं की केक कसा झालाय, खाऊन सांगा. मग सगळेजण केक खातात आणि केकचं कौतुक करतात. म्हणजे अभिने पहिल्यांदाच केक बनवलेला असतो, फार काही उत्तम बनला असेल असं पण नाही, पण तरीसुद्धा अभिने प्रयत्न केलाय म्हणून सगळेजण केक खूप छान झालाय, खूप छान झालाय असं त्याचं कौतुक करायला लागतात. अक्षय मात्र केकचा एक घास तोंडात टाकतो आणि शी शी शी, नाही म्हणजे नाहीच जमला, एवढा काही केक जमलाय असं मला वाटत नाही असं म्हणत अक्षय नाक मुरडतो. मग मात्र सगळेजण अक्षयकडे पाहायला लागतात. कधीही कुणाला न डिवचणारा अक्षय आज असं काय बोलत आहे? सीमा म्हणते काय रे अक्षय, काय झालं? अभि म्हणतो हो मला मान्य आहे, तू 5 स्टारचा शेफ आहेस, मला नाही तेवढं काही जमत, पण मी पहिल्यांदाच ट्राय केलंय, कसा झालाय? अभि म्हणतो पहिल्यांदा ट्राय, दुसऱ्यांदा ट्राय असं काही नसतं, बरोबर ते बरोबर, चूक ते चूक, मला नाही आवडला तर नाही आवडला. आई आजी म्हणते अक्षय काय चाललंय तुझं? अरे म्हणजे त्याने इतक्या प्रेमाने बनवला, मला माहिती आहे तो तुझ्या इतका चांगला शेफ नाही, तू खूप चांगला डिश बनवतोस, पण ॲप्रिसिएशन वगैरे काही असतं की नाही? अभि म्हणतो हो रे, म्हणजे जर मी चुकलो असेल ना तर तू बोल ना की मी चुकलोय किंवा नीट नाही बनलाय, काय बनवायचं आहे ते, पण असं पहिल्याच वेळेला केक बनवल्यावरती तू असं कसं बोलू शकतोस? अक्षय म्हणतो पटलं ना, म्हणजे एखादी गोष्ट एखाद्याकडून थोडीशी चुकली असेल तर आपण त्याचं ॲप्रिसिएशन करून त्याचा हे वाढवला पाहिजे, त्याचा कॉन्फिडन्स पण आपण त्याला डिमोटिवेट नाही करायला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी रमाच्या बाबतीत पण तेच केलं असं म्हणत आपल्या मेन मुद्द्यावरती येत अक्षयने सगळ्यांना झापलेली असते. अक्षय म्हणतो रमाने सुद्धा पहिल्यांदा आपल्या वतीने काहीतरी करण्याचा प्रयत्न केला होता ना, मग तुम्ही सगळ्यांनी रमाला ॲप्रिशिएट केलं असतं तर काही बिघडलं असतं का? असं म्हणत अक्षयने आपला मुद्दा सगळ्यांना अगदी अचूक पटवलेला असतो आणि सगळ्यांच्या तोंडात एक सणसणीत चपराकच मारलेली असते. तोपर्यंत इकडे आता आई आजी अक्षयला बोलवते आणि म्हणते हे बघ अक्षय, काहीही झालं तरी आता तुला निर्णय घ्यायलाच पाहिजे. दोन दगडांवरती पाय ठेवून कधीही गोष्टी होत नाहीत, एक दगड तुला निवडायलाच पाहिजे आणि मला असं वाटतंय रमा आणि रेवामध्ये तुला आता चॉईस करायला पाहिजे. त्यात सुद्धा मी तुला एक सांगेन की एक गोष्ट लक्षात ठेव, रेवा तुझ्या बाळाची आई होणार आहे, त्यामुळे तुझ्या बाळासाठी तुला रेवाचीच चॉईस करायला पाहिजे. आई आजी ओरडून ओरडून हेच सांगण्याचा प्रयत्न करत असतात की काहीही कर पण तुला रमाला सोडून रेवासोबत लग्न करायला पाहिजे. तोपर्यंत रेवा इकडे तिच्या आईला कॉल करते आणि म्हणते आई मला खूप भीती वाटते मम्मा, कारण ना सगळ्यांना जर समजलं तर, मला भीती वाटते सगळ्यांना समजलं तर की मी प्रेग्नंट नाही आहे. आणि रमा हे सगळं ऐकते. रेवाने केलेला डाव आता पूर्णपणे फसलेला असतो. रेवा तिच्या आईला बोलताना रमाला कळलेलं असतं की रेवा खरोखरची प्रेग्नंट नाही, ही नाटक करते आणि या सगळ्याचा उलगडा आता रमा सगळ्यांच्या समोर करणार असते. रमाकडे पुरावा सुद्धा आता असतो. रेवा प्रेग्नंट नाही, ती प्रेग्नन्सीचं नाटक करते, या सगळ्याचा पुरावा घेऊन रमा सगळ्यांना दाखवणार असते. तोपर्यंत इकडे आता शशिकांत सांगत असतो, आता ना सीमा मी तुला मुक्त करणार आहे, तुला कायमचं मुक्त करणार. शशिकांतच्या डोक्यात काय असतं, शशिकांत काय करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.